नमस्कार मंडळी, आज आपण विभाज मेजवानीमध्ये रव्याचे मऊसूद लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे लाडू आपण नैवेद्यासाठी, प्रसादासाठी किंवा कधीतरी गोड खावंसं वाटलं तर नक्की बनवू शकतो. हे लाडू घरच्या साहित्यामध्ये तयार होतात आणि कोणीही पहिल्यांदा बनवत असेल तरीही परफेक्ट बनवतील एवढे सोपे आहेत. लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी आपण मिक्सर जारमध्ये एक वाटी साधा जाडा रवा घेऊयात. ह्याऐवजी तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तो तुम्ही डायरेक्ट वापरू शकता. रवा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक पावडर नाही झाली तरीही चालेल, पण थोडासा बारीक करून घेऊयात. तर हे बघा, आपण रवा छान बारीक करून घेतलाय. अगदी बारीक रव्यासारखा ग्राइंड झालाय. आता हा रवा आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. रवा भांड्यात काढून घेतल्यावर एक वाटी दूध ॲड करूयात. दुधासोबत दुधाची सायसुद्धा घेऊ शकता. रवा दुधात छान एकजीव करून घ्यायचा आहे. रवा दुधात मिक्स केल्यावर रवा आपल्याला दुधात भिजवून मऊ करून घ्यायचा आहे. त्यासाठी यावर झाकण ठेवून रवा पंधरा ते वीस मिनिटे भिजवून घेऊयात. तर हे बघा, रवा आपण वीस मिनिटे छान भिजवून घेतलाय. अगदी छान मऊसूत रवा भिजला गेलाय. आता आपल्याला पॅनमध्ये पाव वाटी तूप घ्यायचं आहे. तुपाऐवजी डालडा सुद्धा घेऊ शकता. आता या तुपामध्ये लगेच भिजवलेला रवा ॲड करायचा. रवा तुपामध्ये छान मिक्स करून घेऊयात. तूप गरम झाल्यामुळे सुरुवातीला रवा लगेच घट्ट होत जातो आणि तूप शोषून घेतो, पण जसजसं हे गरम होत जाईल तसतसं हे मऊ होत जाईल. आपल्याला हे गट्टे चमच्याने स्मॅश करून घ्यायचे आहेत. चमच्याने अगदी सहज स्मॅश होतात, कारण रवा तुपामध्ये गरम झाल्यामुळे छान मऊसूत होतो. आता हा रवा आपण बारा ते पंधरा मिनिटे मध्यम आचेवरती छान लालसर रंगात भाजून घेऊयात. जसजसा हा रवा भाजत चाललाय तसतसा हा रवा छान मऊसूत होत चाललाय. तर मी हा रवा बारा ते तेरा मिनिटे भाजून घेतलाय. पहिल्यापेक्षा याला छान हलका लाल रंग आलाय. आता यामध्ये थोडे काजू आणि बदामचे काप ॲड करूयात आणि हे सुद्धा रव्यासोबत एक ते दीड मिनिट भाजून घेऊयात. काजू बदाम एक ते दीड मिनिट परतल्यानंतर अर्धी वाटी गूळ ॲड करायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर सुद्धा वापरू शकता. गूळ मी इथे किसून घेतलाय. तुम्ही रेडीमेड गुळाची पावडर मिळते ती सुद्धा घेऊ शकता. आता हा गूळ रव्यामध्ये छान मिसळून घेऊयात. मिश्रण गरम असल्यामुळे गूळ अगदी पटकन विरघळला जातो. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा.
गूळ विरघळत असताना अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करायची आणि पुन्हा एकदा सगळं छान मिक्स करून घ्यायचं. वेलची पावडर मिक्स करून झाली आणि गूळसुद्धा छान विरघळला गेला की गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण थोडं थंड करून घ्यायचं. तर आपण हे रव्याचं मिश्रण कोमट करून घेतलंय. आता याचे लाडू वळून घेऊयात. अगदी सहज आपण हे लाडू वळू शकतो. रवा अगदी मऊसूत असल्यामुळे लाडू वळायला एकदम सोपं जातं. हा बघा, लाडू छान वळला गेलाय. ह्याच पद्धतीने बाकीचे लाडू सुद्धा वळून घेऊयात. तर हे बघा, आपण हे रव्याचे छान मऊसूत लाडू बनवून घेतलेत. खूप छान दिसतायत. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. हा बघा, खूप छान मऊसूत लाडू तयार झालाय. असे गूळ घालून मऊसूत रव्याचे लाडू तुम्ही नैवेद्यासाठी किंवा प्रसाद म्हणून वाटण्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.